स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचे प्रसूती कक्ष प्रमुख डॉक्टर तोंडगे साहेब आहेत. 2 दिवसापूर्वी आपल्याकडे एक घटना घडली. त्या मुलाच्या संदर्भात नेमकं काय काय प्रकार झाला, आपल्याकडं लोकांमध्ये जे समज गैरसमज पसरले, या संदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे, आपण त्या प्रसूती विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर तोंडगे आहेत, ते आपल्याला सविस्तर सांगतील.
घटनेतील महिला बालिका घुगे, राहणार होळ, तालुका केज, या दिनांक 7/7/2025 रोजी सायंकाळी साधारण 5 वाजता प्रसूती कक्षात भरती झाल्या होत्या. भरती झाल्या तेव्हा त्यांचं निदान G3 P2L2, म्हणजे तिसऱ्यांदा गरोदरपण व पहिले दोन बाळं, त्याचा अर्थ असा होतो with 27 weeks pregnancy with PROM leaking with inevitable abortion, म्हणजे त्यांचं पूर्ण गर्भजल वाहून गेलं होतं, बाळ कोरडं पडलं होतं. म्हणजे अशा स्थिती डॉक्टरांनी रुग्णाला तपासणी केली, उपचार चालू केले व इनिव्हिटेबल अबॉर्शन म्हणजे नैसर्गिक गर्भपाताला सुरुवात असं निदान असल्यामुळे तो गर्भपात पूर्ण करणं क्रमप्राप्त होतं. त्यामुळे ऑगमेंटेशन ऑफ अबॉर्शन म्हणजे गर्भपातची प्रक्रिया पुढे घेऊन जाण्याची उपचार चालू केले. डॉक्टरांनी ऑक्सिटोसिन इंजेक्शन्स ड्रीपमध्ये लावले. मग रुग्णाला समजून सांगितलं होतं की हे बाळ खूप कमी दिवसाचं आहे, खूप कमी वजनाचं आहे, गर्भजल गेलेलं आहे, बाळ पायाळू आहे, त्यामुळे प्रसूत अबॉर्शन हे जोखमीचे आहे व जन्मलेले बाळ किती प्रमाणात जगेल किंवा त्याला काय काय अडचणी येतील याची सर्व माहिती व लेखी संमती घेतली होती. साधारणतः त्याच दिवशी 8 वाजता रात्री बाळ पायाळू पद्धतीने जन्मले. जन्मल्यानंतर बाळाची कोणतीही हालचाल नव्हती, बाळाचं रडणं नव्हतं, श्वासोच्छ्वास नव्हता, हृदयाची गती अतिशय कमी होती. अशा वेळेस तिथे उपस्थित डॉक्टरांनी बाळाला चेक केले व रिससिटेशन ज्याला म्हणतो आपण कार्डिओपल्मोनरी CPR म्हणतो, ती उपचार पद्धती चालू केली. टॅक्टाईल स्टिम्युलेशन दिलं, बॅग अँड मास्क व्हेंटिलेशन दिलं, ऑक्सिजन लावला, इंजेक्शन दिलं बाळाच्या नाळेतून हृदयाची गती वाढण्याचं व सर्व उपचार केले. अर्धा तास उपचार चालू होते, नातेवाईक समोरच होते, त्यामुळे तरीसुद्धा बाळाने कोणतीही हालचाल किंवा श्वासोच्छ्वास, रडणं, जिवंतपणाची कोणतीही लक्षणे दिसून आले नाही. म्हणून बाळाला 1 तास तिथेच ठेवून नंतर मग बाळ वॉर्मरमध्ये म्हणजे एका पेटीत ठेवून दिले. मग अशा स्थितीमध्ये बाळ हे खूप कमी दिवसाचं असल्यामुळे व कमी वजनाचं असल्यामुळे ते हायपोथर्मिक झालं व ते नंतर सर्व व्हायटल्स फंक्शन त्याचे स्लो राहिले, जे की डॉक्टरांना क्लिनिकली तपासणीमध्ये म्हणजे डॉक्टरांच्या तपासणीमध्ये कोणतेही जिवंतपणाचे लक्षणे दिसून आले नाही. व नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बाळ नातेवाईकांना हँडओव्हर केले. नातेवाईक बाळाला घेऊन गेले व बाळाला ज्या वेळेला सोडलं त्यावेळेला बाळ थोडे जिवंतपणाचे लक्षणे दाखवले, म्हणजे जसे हालचाल, कमकुवत रडणे. त्यामुळे ते तातडीने बाळाला घेऊन आले. बाळाला ॲडमिट केलं, NICUमध्ये ठेवलं, व्हेंटिलेटरवर ठेवलं, सर्व उपचार दिले. आता यामध्ये बाळ अशी घटना का घडली, बाळ काही डॉक्टरांचा यामध्ये हलगर्जीपणा काय, जे गैरसमज इतरत्र पसरले, त्यामध्ये मी एक सांगू शकतो की बाळाने कोणतीही लक्षणे न दाखवल्यामुळे व कमी दिवसाचे कमी वजनाचे बाळ असल्यामुळे ते हायपोथर्मिया म्हणजे त्याच्या बॉडीचं टेम्परेचर खूप कमी झालं. त्यामुळे सगळे व्हायटल्स ऑर्गन लो फंक्शनिंग झाल्यामुळे ते क्लिनिकली डॉक्टरांना मृत आहे असं भासलं किंवा वाटलं आणि मग नंतर ते हँडओव्हर करण्यात आलं. परंतु ज्या वेळेला बाळ पेटीमध्ये ठेवल्या गेलं त्यावेळेला carbon dioxide retention होऊन त्याचे रेस्पिरेशन चालू झाले असावे व ऑटो रिससिटेट होऊन बाळाचे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत ते हळूहळू फंक्शन होत गेले व बाळाने जिवंतपणाचे लक्षणे दाखवले. अशा घटना जगभरामध्ये घडल्याचे रिसर्च आर्टिकल, पेपर्स खूप आहेत. यापूर्वी बातम्या आलेल्या आहेत, ज्याला की आपण लॅझारस फिनॉमिना व सस्पेंडेड ॲनिमेशन म्हणतो. यामध्ये काय होतं की जी बाळ खूप कमी खूप कमी दिवसाची म्हणजे 28 आठवड्याच्या पूर्वीची आहेत व किंवा मोठ्या व्यक्तीमध्ये ज्यांचे वय 90-95पेक्षा जास्त आहे, अशी ज्या वेळेला गंभीर स्थितीमध्ये जातात त्यावेळेला त्यांचे व्हायटल फंक्शन्स इतके स्लो आणि लो होतात, एनर्जी कन्झर्विंग होतात की जी क्लिनिकली डिटेक्ट होत नाही की हे जिवंत आहे का मृत आहे. अशा वेळेला डॉक्टरांकडून मृत घोषित करण्यात आलं. परंतु लॅझारस सिंड्रोम किंवा फिनॉमिनामध्ये किंवा सस्पेंडेड ॲनिमेशनमध्ये काही तासानंतर किंवा काही दिवसानंतर हळूहळू व्हायटल्स फंक्शन रिगेन होतात, ॲटोरिससिटेट होतात व ते फंक्शन चालू होऊन जिवंतपणाची लक्षणे दाखवू लागतात. अशा घटना खूप दुर्मिळात दुर्मिळ आहे हे, परंतु जगभरामध्ये घडलेल्या आहेत. आम्ही पेपरसुद्धा डाउनलोड केले गुगलवरून, की ज्याच्यात पोलंड देशामधला एक पेपर आहे, केरळामधला एक, काही वर्षापूर्वीच 2017मध्ये दिल्लीच्या सफदरजंग हॉस्पिटलमध्ये 26 आठवड्याचं बाळ असंच हँडओव्हर केलं होतं आणि मग नंतर ते बिरेलच्या वेळेला पुन्हा हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. म्हणजे हे खूप कमी दिवसाचे बाळ व खूप ओल्ड एज 90च्या पुढे अशा व्यक्तीमध्ये ही अशी लॅझरस फिनॉमिना किंवा सस्पेंडेड ॲनिमेशनचे प्रकार आत्तापर्यंत दिसून आलेले आहेत. केरळामध्ये मागे एक असाच लॅझरस फिनॉमिना मिरॅक्युलस रिव्हायवल म्हणजे चमत्कारिक पुनः जिवंतपणा हे याच्यावर पेपर प्रेझेंट झालेले आहेत. तशीच ही घटना असावी असं आमचं मत आहे. त्यामुळे या आमच्या प्रसूती कक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रसूती होतात. दररोज 70 ते 80 रुग्ण भरती होतात. 40 ते 50 सिझरियन काही आणि नैसर्गिक प्रसूती काही होतात. सर्व बालकांना योग्य ते उपचार केले जातात. त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही किंवा अविश्वास ठेवायची गरज नाही. सर्व डॉक्टरांच्या टीम उपचारासाठी 24 तास तयार आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका किंवा कुणीही अविश्वास दाखवू नका. व आमच्याकडे खूप विश्वासाने प्रसूतीसाठी या असं मी आवाहन करतो सर्वांना.
मुळात हा जो स्पेसिफिक कालच्या मुलाचा प्रश्न आहे ते नेमक्या किती आठवड्याचा होता आणि अशा पद्धतीनं कमी वयाचं कमी वजनाचं बाळाच्या संदर्भातलं काय ओपिनियन आपलं?
हो, म्हणजे हे बाळ जे आहे ते 27 आठवडे 5 दिवसाचं होतं, परंतु जन्मानंतर ते 26 ते 27 आठवड्याचंच वाटत होतं. वजन हे खूप कमी होतं, 900 ग्राम होतं. त्यामुळे अशा बाळाचे व्हायटल ऑर्गन जसे की फुफ्फुसं असतील, हृदय असेल, मेंदू असेल, आतडे असतील, हे अगदी अपरिपक्व असतात व त्यामुळे अशी बाळं पूर्ण उपचार करूनही उपचाराला प्रतिसाद देत नाहीत किंवा काही 1, 2, 4 दिवसामध्ये मृत होण्याची खूप जास्त शक्यता असते. व ती नातेवाईकांना अशी प्रसूतीपूर्वीच कल्पना दिली होती व प्रसूतीनंतर सुद्धा म्हणजे गर्भपातानंतर सुद्धा बाळाचे उपचार करताना नातेवाईक स्वतः हजर होते, त्यांनी स्वतः उपचार करताना बघितलं आहे.
नेमकं आता बाळ तर म्हणजे पुन्हा आपल्याकडे उपचारासाठी आल्यानंतर पुन्हा मृत घोषित केलं जात आहे.
हो,
म्हणजे शक्यतो अशा कमी कालावधीचे बाळ हे जिवंत राहत नाही.
म्हणजे 26-27 आठवड्याचं बाळ जिवंत राहण्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि उपचार करूनही व्हेंटिलेटरवर ठेवूनसुद्धा अशी बाळ जगत नाहीत, कारण त्यांचे फुफ्फुस तयार झालेले नसतात. सर्वच व्हायटल ऑर्गन्स त्याचे पूर्ण कमी कालावधी असल्यामुळे तयारच झालेले नसतात. त्यामुळे सर्वच बाळ असे क्रिटिकलच असतात आणि हे बाळ त्यामुळे उपचार करूनही नंतर दुसऱ्या दिवशी मृत झालेलं आहे.